श्री शिवशंभो माध्यमिक विद्यालय खळदमधील विद्यार्थीप्रिय, शिस्तप्रिय आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे उपक्रमशील शिक्षक रमेश बोरावके यांना महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे जिल्ह्याच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्काराने शिरूर येथे सन्मानित करण्यात आले. शिक्षक आमदार भगवानराव साळुंके, पुणे विभागाचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर, पुणे जिल्ह्याचे माध्यमिक शिक्षण अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर, माजी आमदार सूर्यकांत काका पलांडे या मान्यवरांच्या उपस्थितीत गुणवंत शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. रमेश बोरावके हे खळद विद्यालयात गेली अनेक वर्षापासून हिंदी विषयाचे ज्येष्ठ व तज्ज्ञ शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या कार्यकाळात दहावीचा निकाल सतत शंभर टक्के. तसेच त्यांनी क्रीडा शिक्षक, स्काउट मास्टर, जिल्हा प्रशिक्षक, नाट्य दिग्दर्शक, चित्रकला ग्रेड परीक्षा मार्गदर्शक म्हणूनही यशस्वीपणे काम केलंय. मी सावित्रीबाई फुले बोलते, मी महात्मा ज्योतिबा फुले बोलतोय या एकांकिकेचे लेखन आणि दिग्दर्शन केलंय. त्यांनी विद्यालयाच्या मुली कबड्डी स्पर्धेत जिल्हा स्तरापर्यंत नेण्याचं मोलाचं योगदान दिलंय. तसेच विविध तालुकास्तरीय शिबिराचं यशस्वीपणे आयोजन केलंय. विद्यालयाच्या गुणवत्ता वाढीमध्ये त्यांचा मोलाचं सहकार्य आहे. जिल्हा गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल शिवाजी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती आनंदी काकी जगताप, आमदार संजय जगताप, मार्गदर्शक राजेंद्र बापू जगताप, सहसचिव डी एन गवळी, व्यवस्थापक कानिफनाथ अमराळे, विद्यालयाचे मुख्याध्यापक हरिभाऊ टापरे, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी त्यांचं अभिनंदन केलंय. प्रतिनिधी maharashtra news, Purandar.